ahmednagar जिल्ह्यात एमआयएमने लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. एमआयएमचे नगर जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी यांना पक्षानं एबी फॉर्म देत नगर दक्षिण मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली आहे. ahmednagar जिल्ह्यात एमआयएम पक्ष लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय, तर लक्षवेधी असलेल्या नगर दक्षिण मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
आज ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी डॉक्टर परवेज अशरफी यांनी ऑल ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षातर्फे बॅरिस्टर असद ओवैसी साहेब आणि प्रदेश अध्यक्ष खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाने आज फॉर्म भरला आहे, अर्ज दाखल केला आहे. आपण पाहिलं आहे की पूर्ण maharashtraमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन ग्रुप झालेले आहेत आणि इतकं गढूळ राजकारण झालं आहे की सकाळी कोण एक पक्षात असतो आणि संध्याकाळपर्यंत त्याचा पक्ष बदललेला असतो. सामान्य जनतेला हा विचार करायची संधी नसती की हा नेमकं कोणत्या पक्षात आहे आणि सकाळपर्यंत कोणत्या पक्षात जाईल. आणि दुसरी गोष्ट की महाविकास आघाडी करून सामान्य जनतेला आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजाला खूप अपेक्षा होते, परंतु अठ्ठेचाळीस maharashtraतील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातून एकही जागी महाविकास आघाडीने एकही अल्पसंख्याक उमेदवार दिला नाही. याच्यावरून सिद्ध होतंय की महाविकास आघाडीला फक्त अल्पसंख्याक समाजाचे मतं पाहिजेत आणि यांचा नेता यांना बनवायचं नाही आहे. आणि जिथं नेता तयार होतोय तिथं हे लोक त्यांना त-, तयार होऊ देत नाही आहेत. फक्त मत अल्पसंख्याक समाजाचं मतं घेऊन यांना राजकारण करायचं आहे आणि मुख्य प्रवाहात आणा-, आणायचं दिसत नसल्यामुळे ऑल इंडिया मच्छे म-, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे मी ahmednagar Lok Sabha मतदार दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.